मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आज सकाळी सकाळी बातमी ऐकली आणि बातमी ऐकून खरंच <clears throat> चिंता वाटते, तुम्हाला सुद्धा चिंता वाटेल. बातमी अशी होती मंडळी की मनोज जरांगे पाटील यांच्या देहत्याग आंदोलनाला किंवा त्यांच्या आमरण उपोषणाचा आजचा पाचवा दिवस उजाडलेला आहे. तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी मनोज जरांगे यांच्या प्रकृतीची तपासणी पाहणी करण्यासाठी म्हणून डॉक्टरांचं पथक अंतर सरावली त्यांच्या अंतरपाटी सरावली गावाला गेले होते आणि तिथे त्यांनी त्याची चर्चा केली आणि तुमची प्रकृती खालावत आहे, त्यामुळे तुम्हाला उपचार घ्यावाच लागेल, किमान पाणी प्यावं लागेल, अशा पद्धतीची मनधरणी त्या पथकाने जरांगेंची केली. पण ही मनधरणी सपशेल फेल ठरली. उलट जरांगे पाटील यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या, प्रचंड संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या, अक्षरशः सरकारला शिव्या शाप दिला आणि पाणी काय पिता किंवा मला पाणी काय पिण्याला भाग पाडता, मला रोगर पाजा, मी रोगर पिईल आणि संपून जाईल आणि त्यानंतर होणाऱ्या परिणामास तुम्ही सर्व कारणीभूत असाल, की ज्यामध्ये त्यांनी अजितदादा पवार, नरे देवेंद्र फडणवीस, एकनाथराव शिंदे किंवा जे जे लोक त्यांना भेटायला आले, काहींचे नावं सुद्धा घेतलेले आहेत, पण ते सुद्धा त्यात सहभागी आहेत, अनेकांची नावं घेतलेली, पण हे प्रमुख चेहरे किंवा प्रमुख राज्याचे प्रमुख मुखवटे हे जे जरांगेच्या अगदी नजरेसमोर आहेत. आणि त्यातल्या एका मुखवट्यानं म्हणजे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ज्या आविर्भावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मराठ्यांना आरक्षण देईल अशी शपथ ज्या शिवसेनेच्या मेळाव्यात घेतली ते मुख्यमंत्री देवेंद्र एकनाथराव शिंदे आणि ते मुख्यमंत्री की ज्यांनी वाशी येथे मराठ्यांचं जे मोठं वादळ थांबवून त्यांना शब्द दिला आणि त्या शब्दानुसार आता पुढची कारवाई होईल म्हणून कारवाई सुरू केली, परंतु अजूनपर्यंतही मराठ्यांच्या पदरात कुठलाही लाभ पडलेला नाही. आणि हा लाभ पडला पाहिजे म्हणून मध्यंतरी मरांग जरांगेंना पुन्हा जागृत झाले ते आणि त्यांनी सांगितलं की मी या तारखेपासून म्हणजे दहा तारखेपासून पुन्हा आत्मक्लेश आंदोलन किंवा देहत्याग आंदोलन सुरू करेल आणि त्यानुसार सुरू केलं तरी पाचव्या दिवसापर्यंत सुद्धा कुठलीही परिस्थिती हलली नाही. आता अत्यंत शेवटच्या टप्प्यामध्ये मनोज जरांगे उपोषण स्थळावर आहेत आणि अशा प्रसंगी कुठलाही पाच दिवसामध्ये कुठलाही राजकारणी जिल्हाधिकाऱ्याव्यतिरिक्त किंवा आरोग्य अधिकाऱ्याव्यतिरिक्त मनोज जरांगे यांच्या समोर येऊ शकला नाही. मी येऊ शकला नाही असं म्हणतो, कारण कोणत्या तोंडाने आणि कोणी जरांगे समोर यावं? कुणाला तोंड आहे? तिघांपैकी एकाही नेत्याला तोंड नाही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि दादा, महाराष्ट्राचे दादा अजित दादा, अशा या तिघही पहलवानांना एका पस्तीस चाळीस किलो वजनाच्या मनोज जरांगे समोर येण्याला तोंड नाही. त्यामुळे अशा परिस्थितीत जरांगेंचं उपोषण सुरू आहे. आणि आता तर मनोज जरांगेंनी वैद्यकीय इलाज सपशेल घेण्यास नकार दिलेला आहे, सपशेल. आणि त्यामुळे एकच हल्ल कल्लोळ मराठ्यांमध्ये माजलेला आहे. प्रचंड चिंता मराठ्यांमध्ये पडलेली आहे की मनोज जरांगे आजपासून जे काही श्वास मोजेल ते शेवटचे श्वास मोजते आहेत, शेवटचे श्वास मोजतायत. त्यामुळे सरकारने आता तातडीनं दखल घेतली पाहिजे, कारवाया केल्या पाहिजे, जरांगेंना न्याय दिला पाहिजे, त्यांना जिवंत ठेवलं पाहिजे, किमान जिवंत ठेवलं पाहिजे. आया बहिणींच्या हाका सुरू झालेल्या आहेत. राज्यातला तमाम मराठा अंतरवाली सराटीकडे आता सरकत आहे आणि मग सरकारच्या विरुद्ध प्रचंड असंतोष निर्माण होतो, प्रचंड असंतोष की एवढा असंतोष सरकारच्या प्रती कुठंही महाराष्ट्र शासनाच्या प्रती, सरकारप्रती कधीच झालेला नाही. तो असंतोष आजपासून सुरू होणार आहे, सुरू झालेला आहे. वाटेल त्या ठिकाणी, पडेल त्या ठिकाणी टायर जाळून रस्ते अडवण्याचं काम सुरू झालेलं आहे. आणि त्यानंतर मनोज जरांगेंनी तर सांगितलंच आहे की माझ्याकडे जर माझ्या मागणीकडे किंवा तुम्ही सगळ्या सोयऱ्यांच्या अनुषंगानं दिलेलं जे कागदपत्र आहे त्यानुसार जर कारवाई केली नाही तर काय होईल सांगता येत नाही. कारण आता मनोज जरांगे हे स्पष्ट बोलतात की मला माझ्या हातावेगळं राहिलेलं आहे. कारण आतापर्यंतचं आंदोलन जरांगेंच्या काही हातात होतं, टप्प्यात होतं, यापुढचं आंदोलन मनोज जरांगेंच्या हातात राहणार नाही.
कारण मनोज जरांगे अजून त्या दोन चार तासानंतर तुमच्याशी बोलूही शकणार नाहीत, अशी परिस्थिती त्यांच्या त्या सध्याच्या पाहणीवरून दिसून येते. आणि त्यामुळे ते संपूर्ण आंदोलन मग नंतर आंदोलकांच्याच हातात जाईल, आंदोलकांच्या हातात जाईल आणि ते आंदोलक वाटेल ते प्रमाण वाटेल त्याप्रमाणे करू शकतात, कारण ती संख्या फार मोठी आहे, खूप मोठी आहे. आणि एवढ्या मोठ्या संख्येला राज्यातलं कुठलंही बळ असेल, कुठलंही बळ असेल, पोलीस बळ असेल, गृहबळ असेल, बाकी कोणते बळ असेल, ते कमी पडते. राज्यातली सर्व तुरुंग कमी पडतील, तुरुंग कमी पडतील, सर्व बळ कमी पडेल. आणि असा गर्भित इशारा मराठा आंदोलकांनी दिलेला आहे. त्यातच मी जी बातमी ऐकली सकाळी सकाळी की राज्यात पंतप्रधान देवेंद्र फडणवीसांच्या आगामी काळातल्या सभा मराठे होऊ देणार नाहीत. किती कठीण आहे. मोदी शहांच्या सभा, गृहमंत्र्यांची सभा, शहासाहेब आत्ता काही दिवसात जळगाव खानदेशला वगैरे कुठेतरी येणार असं ऐकलंय. त्यानंतर नरेंद्र मोदी यांचे दौरे होतील, निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. अठराशे पंचवीस ते एकोणीसशे पंचवीस हे संघाचं शताब्दी वर्ष आहे. या वर्षात देशाचे पंतप्रधान, स्वतंत्र भारत देशाचे पंतप्रधान हे नरेंद्र मोदीच असले पाहिजे, हा शंखनाद देशभरात गाजत आहे. त्यामुळे मोदी साहेबांच्या सभा विराट आणि भव्य होतील, त्या घडवाव्या लागतील, घ्याव्या लागतील, हे भाजपनं ठरवलेलं असताना महाराष्ट्रामध्ये मराठ्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभा होऊ देणार नाही असा इशारा दिलेला आहे. त्यामुळे पंतप्रधानांच्या प्रत्येक सभेला बंदोबस्त, प्रोटेक्शन, अगोदरची तयारी, नंतरची तयारी, यात अक्षरशः अक्षरशः सरकारी यंत्रणा पिळून निघेल, पिळून निघेल. कारण मनोज जरांगेंचं आंदोलन सत्तावन्न ते अठ्ठावन्न त्यांचे मोर्चे, त्यानंतर चौथ्यांदा पाचव्यांदा असलेलं त्यांचंही उपोषण, सरकारने त्यांना दिलेले वेळोवेळीचे शब्द आणि तेच कुठेही पालन झालं नाही, म्हणून जरांगे चुकलेले नाहीत, जरांगे चुकलेले नाहीत. सरकार आणि सरकारचे लोकप्रतिनिधी, सरकारचे मंत्री, मुख्यमंत्री सारखे चुकत आहेत.
जे होत नाही ते होते असं सांगले जाते. अरे जे तुमच्याच्यानं अशक्यच आहे, अशक्य आहे तरी तुम्ही हो म्हणता. कोण्या बळावर हो म्हणता? तुम्ही हो म्हणता, तुमचा सहकारी नाराज होते, दुसरा सहकारी त्यापेक्षा नाराज होते, तिसरा सहकारी म्हणते मला त्याचं काही घेणं देणं नाही. मंत्रिमंडळातील तुमचे सहकारी त्यांना विरोध करतात आणि त्यामुळे राजकीय गोंधळ निर्माण होते. अशा परिस्थितीमध्ये मराठा आंदोलन आणि मराठा आरक्षण असताना कित्येक मराठ्यांचे नेते सध्या लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये, मंत्रिमंडळामध्ये आहे असताना जर होत नसेल तर या सर्वांनी जरांगेकडे यायचं आणि सांगायचं की जरांगे साहेब, मनोजजी, तुम्ही आपण जे तुम्ही जे मागणी करताय ही मागणी म्हणजे सूर्य चंद्र तारे आणून देण्यासारखी मागणी आहे आणि ती या जन्मात तरी आमच्याच्याने होणे नाही. हे जरांगेला सांगायला काय हरकत आहे? जरांगेंना तुम्ही मारणार आहे का जिवंत? जरांगेंना मारणार आहात, जिवंत मारणार आहात, हळूहळू त्यांना खंगत खंगत मारणार आहात. चार वेळा आंदोलन करणारा हा चाळीस ते पंचेचाळीस किलो वजनाची व्यक्ती आज रोजी राज्याचं आणि देशाचं लक्ष स्वतःकडे वेधून घेत असताना महाराष्ट्रातील मराठ्यांनी तरी आपल्या मनोज जरांगेंना या गोष्टीने सांगायला पाहिजे होत्या. हे सांगल्या गेलं नाही. त्यामुळे राजकारणात असणारे, सत्ताकारणात असणारे मराठे हे सुद्धा मराठा आंदोलकाच्या रडारवर येतील की ज्यांनी कित्येक वर्षापासून सत्ता भोगली, उपभोगली आणि बेंडकासारखे फुगलेले आहेत आर्थिकदृष्ट्या. त्यांचे कारखाने, साखर कारखाने, सर्वच माल त्यांच्या कारखान्याच्या पडते. ते मराठ्यांचे किंवा मराठे म्हणाले, स्वतःला मराठे म्हणणारे हे सुद्धा आंदोलकाच्या रडारवर आल्याशिवाय राहणार नाही. देशाच्या पंतप्रधानाच्या सभा रोखणं साधी बाब नाही आणि ते रोखण्याचं धाडस मनोज जरांगे जर म्हणत असतील तर राज्यातला मराठा केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळे मी असं म्हणतो की देशाचे पंतप्रधान हे आज रोजी मराठ्यांच्या रडारवर आलेले आहेत. मित्रांनो, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. ज्यांनी अजून आपल्या sakshidar YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. तुर्तास थांबतो. धन्यवाद.